संगीत मानापमान या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन या व्हिडिओमध्ये पाहूयात आपण. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच अ, मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि कमेंट्समध्ये गोड गोड बोला. तर आता हा जो मूवी आहे याचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर खूप ओव्हरवेल्मिंग, काय म्हणतात त्याला, ओव्हरवेल्मिंगच म्हणता येईल आपल्याला, की म्हणजे मर्यादेपेक्षाही जास्त अ, खूप चांगला रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटलेला आहे. सरळ बोलतोय का उलटं बोलतोय ते तुम्ही तुमचं अ, समजून घ्या. परंतु हा चित्रपट जो आहे याच्याकडून जेवढ्या एक्सपेक्टेशन होत्या अ, त्यावरती या चित्रपटाने खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म केलेला आहे मी असं म्हणेल. कारण की एका बाजूकडे अ, जे विचार केला होता मी की हा मूवी बुक माय शोवरती ट्रेंडिंगवरती जात आहे आणि मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी याही चित्रपटाला मागे सोडेल असं मला वाटलं होतं, परंतु तसं काही घडताना तर दिसत नाही बघा. एकीकडे या चित्रपटाने पहिल्या दिवशी या मूवीने वीस लाखाची कमाई केली होती, तर ही कमाई दुसऱ्या दिवशी वाढून सदोतीस लाखांवरती जी आहे ती गेली होती. तिसऱ्या दिवशी तरी मला थोडंफार वाटलं की एक खूप मोठी जंप हा मूवी घेईल, परंतु तिसऱ्या दिवशी जेमतेम या मूवीनं पन्नास लाख कमवले आणि टोटल तीन दिवसाची कमाई जवळपास झाली होती बघा एक कोटी अ, सात लाख रुपये नेटमध्ये. आणि तीन दिवसाचं total world wide gross collection एक कोटी झालेलं होतं बघा वीस लाख रुपये. आता चार दिवस ओलांडलेले आहेत आणि चार दिवसाचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर चौथ्या दिवशी खूप मोठा ड्रॉप या मूवीच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनमध्ये पाहावयास भेटला. मग चौथ्या दिवशी फक्त तेरा लाख या मूवीनं कमवलेले आहेत. असे टोटल या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन चार दिवसाचं नेटमध्ये एक कोटी वीस लाख झालेलं आहे. तर total world wide gross collection एक कोटी पस्तीस लाख रुपये झालेला आहे. अशा प्रकारे हा संगीत मानापमान मूवी जो आहे सुपर डुपर डिझास्टर ठरलेला आहे मी असं म्हणेल. कारण की बॉक्स ऑफिस कलेक्शन जे आहे मूवीचं आता मला तरी वाटत नाही काही वाढेल म्हणून. आज मकर संक्रांतीची नक्कीच सुट्टी आहे, त्याचा फायदा जर भेटला तर तेवढंच थोडंफार बजेट हा मूवी रिकवर करेल. मी काय कोणत्याही मूवीचं बॅड प्रमोशन करत नाही बघा, परंतु जे आकडे दिसत आहेत समोर त्यावरतूनच मी असं बोलत आहे. तर तुमचंही मत नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला संगीत मानापमान मूवी कसा वाटला व कसा नाही. Thank you.